देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या गाडीवर काळाने घाव घातला, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तुळजापूर शहरातील नळदुर्ग रोडवर श्रीनाथ लॉन्स समोर होंडाई कंपनीची चार चाकी गाडीचा व अल्टो कंपनीच्या गाडीचा समोरासमोर अपघात होऊन दोन्ही गाड्यांमधील चार जण गंभीर स्वरूपाचे जखमी झाले असून तीन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. हा अपघात आज दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास घडला असून जखमींना तातडीने उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल करण्यात आले आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर शहरातील नळदुर्ग रोडवर श्रीनाथ लॉन समोर देवदर्शन करून तुळजापूर वरून नळदुर्गकडे जाणारे अल्टो कंपनीची गाडी, गाडी क्रमांक MH 12 NU 0228 या नंबरची चारचाकी गाडीमध्ये एकूण चार जण प्रवास करत होते. तर नळदुर्गवरून तुळजापूरकडे येणारी होंडाई कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक MH 25 BA 8831 या गाडीमध्ये एकूण तीन जण प्रवास करत होते. दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास दोन्ही नंबरच्या गाड्या समोरासमोर अपघात होऊन या अपघातात दोन्ही गाड्यामधील एकूण सात जण गंभीर स्वरूपाचे जखमी झाले, एकूण सात जण जखमी झाले आहेत. तर त्यातील तीन जण किरकोळ जखमी आहेत. ते गंभीर जखमी असलेल्यांची नावे पुढील प्रमाणे: अपर्णा घाटे वय 49 वर्ष राहणार पुणे, वैदवी घाटे वय 26 वर्ष राहणार पुणे, चिंतामणी घाटे वय 55 वर्ष राहणार पुणे, पद्मावती नारायण घाटे वय 83 वर्ष राहणार पुणे हे जखमी आहेत. जखमींना उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चिरमुले, वैद्यकीय अधिकारी doctor Avinash Dhage, doctor Pranita Gadekar, doctor Anjali Ghate, doctor Shridhar Jadhav, doctor Rathod, doctor Ganesh Patil यांनी औषध उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय धाराशिव येथे पाठवण्यात आले आहे. सदर दोन्ही गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. सदर जखमींना तातडीने 108 रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे पाठवण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांच्या आदेशावरून पोलीस कॉन्स्टेबल गणेश पतंगे व अनुप गायकवाड व गोवर्धन माने हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सदर 108 रुग्णवाहिकेचे चालक जाहेद पटेल यांनी तत्काळी जखमींना उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल केले. सदर अपघातामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्यामुळे पोलिसांनी अपघातस्थळी जाऊन वेळेत ट्रॅफिक सुरळीत केले. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.